नमस्कार. बार्शी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि सात तारखेला मतदान आहे आणि ह्या निवडणुका ह्या स्थानिक प्रश्नांना न्याय देण्यासाठीच्या आहेत आणि त्यामुळं <clears throat> जे प्रामाणिक आणि सामान्य कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही महाआघाडीच्या वतीनं निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे. आणि तालुक्याचं आत्तापर्यंतचं सगळं जे वातावरण पाहता आणि विरोधकांची भाषा लक्षात घेता ही निवडणूक विरोधकांची धनशक्ती विरुद्ध महाआघाडीची जनशक्ती या पातळीवर ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे. माणसानं निवडणुकीच्या मतदानाच्या वेळेस पैशाला महत्त्व न देता माणूस आणि माणुसकीला महत्त्व दिलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे. गेली अनेक वर्ष जे तुम सर्वसामान्यांच्या तुमच्या अडीअडचणीला धावून येणारे आहेत असे कार्यकर्ते महाआघाडीचे उमेदवार आहेत आणि मी स्वतः चाळीस वर्ष निस्वार्थ भावनेने या तालुक्याची सेवा केलेली आहे. त्याच्यामुळं भ्रष्टाचारातून मिळवलेला प्रचंड पैसा या निवडणुकीत विरोधकाकडनं वापरला जाणार आहे आणि त्याच्या आधारे माणसं आणि मत विकत घेण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहे. जो अवैध मार्गाने मिळालेला पैसा आहे तो जर कोणी वाटत असेल तर तो घ्यायला आपली काहीच हरकत नाही, पण तो घेतल्यानंतर त्याच्याशी आपण बांधील आहोत ही भावना मनात ठेवू नका. योग्य त्याच उमेदवाराला मत द्या. पैसा जो भ्रष्टाचारातनं आलेला आहे तो उलट घ्या, पण मत देताना मात्र सत्सद्विवेक बुद्धी, या तालुक्याचा आत्तापर्यंतचा इतिहास, या तालुक्यात कोण कसं वागलंय, कोण लोकशाही मार्गाने वागलंय, कोण दमदाटीच्या भाषेत बोललंय वागलंय, या सगळ्याचा नीट विचार करा. आणि पैसा हे सर्वस्व नाही. मतदानाच्या साठी दिलेला पैसा हा एका दिवसाचा असतो, पण पाच वर्ष आपल्यासाठी कोण धावून येतो, कोण मदतीला येतो. अर्ध्या रात्री पैसे द्यायला आलेल्या माणसापेक्षा अर्ध्या रात्री मदतीला येणाऱ्या माणसाची किंमत करा आणि मगच मतदानाला जा, असं माझा तुमचा गेली अनेक वर्षाचा लोकप्रतिनिधी सेवक म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना मनापासून विनंती आहे. आणि आपण या तुमच्या सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून पैशाकडे न पाहता माणसाकडे पाहून महाआघाडीच्या उमेदवारांनाच आपलं पवित्र मत द्या, ही विनंती मी तुम्हाला हात जोडून करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी बार्शी तालुक्यातील सर्व जनतेला विनम्र आव्हान करतो. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार व शरद पवार या पार्टीच्या वतीनं उमेदवार उभे केलेले आहेत. जे उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातील जनतेच्या प्रश्नाची त्यांना जाण असणारे उमेदवार या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यासमोर निवडणूक लढवत आहेत. आज तालुक्यातली परिस्थिती पाहिली तर एकीकडं धनशक्ती व दुसरीकडं जनशक्ती. गेल्या काही वर्षापासून आपल्या तालुक्याला जे लागलेलं वळण आहे, ज्या लोकांना खऱ्या अर्थानं समाजसेवेची आवड आहे, काम करण्याची इच्छा आहे, परंतु धनशक्तीच्या पुढं सर्वसामान्य कुटुंबातील चांगले लोक राजकारणामध्ये यायला तयार होईनात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहताय, विरोधकांनी अमाप अशी या तालुक्यामध्ये चार हजार कोटीची कामं केली असं म्हणतायत आणि चार हजार कोटीची कामं करत असताना त्यामधून लोकच सर्वसामान्य त्याचा गुणाकार भागाकार करतात आणि तो आकडा दोनशे कोटीपर्यंत जातो. जे टॅक्स रूपी आपण पैसे शासनाला भरलेले आहेत तेच पैसे फिरून परत त्यांच्याकडे येतात आणि तुम्हा आम्हा सर्वसामान्य लोकांना विकत घेण्याची भाषा त्या ठिकाणी केली जाते. माझी नम्र विनंती आहे सर्व मतदार बंधू भगिनींना, ते आपलेच पैसे परत फिरून आपल्याकडे यायला लागलेले आहेत, ते आपण जरूर घ्यावे, परंतु भविष्यामध्ये या तालुक्याला लागलेली ही कीड या निवडणुकीच्या निमित्तानं आता थांबवण्याची वेळ आलेली आहे. मी पुन्हा एकदा नम्र आव्हान करतो की खऱ्या अर्थानं ज्या लोकांना समाजसेवा करायची, राजकारणात काम करायचं आहे, अशा लोकांसाठी भविष्यामध्ये ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. त्या दृष्टीनं आपण सर्वजण महाआघाडीचे.